मामा रे.
<laughs> माया हो. खेडकर, लात कोणी मारली रे?
मी, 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 मी.
मग तुझ्या आईचा नवरा त्यो.
मग ओरिजिनल आहे, माहिती ना?
ए, आवाज आहे माडी एक. ओ खेडकर.
कसं काय, आनंदात आहे का? कसं काय मित्रांनो?
मित्रांनो बोल.
मित्रांनो, आनंदात आहे? बरेच का तुमच्या बायका, माझी पोरं?
आमच्या बायका तुझे पोरं कसं काय रे?
माझी बायको वारल्यापासून माझी लहान लहान मुलं शिकायला कुणाकडे आहेत?
आमच्याकडे.
माझ्या मुलांचं शिक्षण कोण बघतं?
आमच्या बायका.
शाळेत कोण येतं?
आमच्या बायका.
घरी कोण आणतं?
आमच्या बायका.
बायका कुणाच्या?
आमच्या.
पोरं. अरे, वाईट वाटून घेऊ नका, तुमच्या बायका माझ्या बापाच्या सुनासारखे.
आमच्या बायका तुझ्या बापाच्या सुनासारख्या कशा काय रे?
मी जर माझ्या बायकोला घेऊन तुमच्या घरी आलो आणि तुमचा म्हातारा दरवाजात असला, तुम्हाला कसं बोलवून? आणि माझ्या बायकोला? माझ्या मनात काही कपट? मग तुम्ही तुमच्या बायका घेऊन आले आणि माझा म्हातारा दरवाजात असला की तुम्हाला कसं बोलवून? आणि तुमच्या बायकांना अखंड रणकेरा. बरं चाललंय ना सगळ्यांचं व्यवस्थित? अरे मित्रांनो, तुमच्याकडेच मी
काय धरलं? काय धरलं? काय धरलं?
त्याच्या आईचा मोबाईल त्याच्या. अरे, सायलेंट केला, व्हायब्रेटवर ठेवला आणि खिशात ठेवला. कुणाचा तरी फोन आला, ते गुरगुरलं, मला वाटलं धरलं. हॅलो.
हॅलो.
हा, कोण? हा, गण्या. हाय, हाय. हा, गण्या दारू पितो? ए, गण्या, ते म्हणते तू दारू पितो.
हॅलो, हा, आणि पितो मी दारू, हा.
अय, भाऊ, अय.
शांत बस रे. मी दारू पितो, बिड्या ओढतो, सिगरेट ओढतो, जांगे बी ओढतो.
ए, गांजा, गांजा.
गांजा, गांजा. तू कोण सांगणार मला आई घाले? परत जर फोन केला तर टंगडा मोडीन भाड खाव. तर फोन ठेव. जा आईला घोडा चावला तुझ्या. ठेव फोन.
घाबरले, घाबरले.
घाबरलं.
कोण होतं रे?
तुझा बाप.
यो.
प्रिय रसिकांनो, आपल्यासमोर रंगबाजीचा हा रंगारंग कार्यक्रम असाच सुरू राहणार आहे, पण आपल्या या परिसराचं आणि